कारण काल पण हवा मारून गेली ना, रहीच नाही. वाल बदलायचं चाललंय. मी म्हणलं होतं का, टायर गाडीचा वाल खराब आहे, तो वाल लागलाय. ते बसून हॉटेलवर जाणार आहे. हाय, नमस्कार. आम्ही आत्ता पोचलो हॉटेलमध्ये आणि एक नवीन कामगार भेटले आम्हाला. काल हे केलं तर आलेत ते, तर त्यांना फक्त झाडून काढायला, पाणी मारायला सांगितलं. पुढं गार्डनमध्ये आपलं खूप खूप पटांगण आहे, गाड्या लावल्या, ती धूळ बीळ उडते आणि त्यासाठी झाडून गेला ह्याला त्याला एक जण होत लागत होतं. मी घेतलं बोलून आणि पुढं गाड्या बघ.
काय करायचं? बंद करायचंय का?
हा, बंद करायचं.
झालं का मारून? होय, पाणी झालं का मारून? पाणी झालं का मारून? हा का?
इसको पानी लगाने का.
हिथं हिथं राहिलं की मारून घ्यायला आतमध्ये.
गार्डन है ना, गार्डन लॉन को उसको लगाने का है पानी. ये पाइप इधर से लेने का है.
बघा, जसं हॉटेल चालू केले तसं ती एकही दिवस घरी आलेले नाही आहेत, कंटिन्यू हॉटेलमध्ये आहेत. त्यामुळे अजूनही एक दोन कामगार लागतील, कारण सात आठ जण आहेत, तर त्यांच्या नाईट पाळ्या आहेत. रात्री 2ला गेले की ते सकाळीच्या 2लाच येतात. त्यामुळं तर अजून एक दोन लागते आणि एक लेडीज लागते बाई वगैरे भांडी ती धुवायला आणि भाकरी करायला. भाकरीचं तर नाही आहे आपल्यापाशी काय अजून. भाकरी करायला एक आणि झाडून हे करायला. खूप मोठं असल्यामुळे झाडायला म्हणून अजून झाडाची देखरेख करायला, पाणी घालायला कामगार लागतो. ओ, आपल्या हॉटेलचं सांगा पत्त्या कुठं आहे नक्की?
आपलं हॉटेल उरुळी कांचनच्या पुढे, सोलापूर रोड. उरुळी कांचन पासून 10 किलोमीटर अंतर आहे.
आणि सोलापूरच्या पुणे हायवे रोड ना?
सोलापूर पुणे highway road. Solapur Pune highway रोडला जावजीवाची वाडी म्हणून आहे, रिलायन्स पेट्रोल पंपाच्या शेजारी, HP petrol.
ठीक आहे, पंप आहे तिकडं.
दोन पेट्रोल पंप आहेत शेजारी.
दोन पंप आहेत आणि हॉटेलचं नाव आहे गुरु नानक पंजाबी हॉटेल.
गुरु नानक पंजाबी ढाबा.
नायक पंजाबी ढाबा. आणि का पंप तिकडं आहे. असं आहे आपलं हॉटेल, मेन हायवे रोडलाच आहे आणि खूप पटांगण आहे मोठं. हॉटेलला पुढं पण गाड्या लावायला पण खूप खूप जागा आहे. तर ते.